बाजरी का?
नाशिक जिल्ह्यातल्या लासलगाव येथून आज या ठिकाणी आझाद मैदानावरती 4 टेम्पो भाकरी या ठिकाणी पोहोच झालेले आहेत आणि या ठिकाणी आमच्या सगळ्या महिला भगिनी सकाळपासून या ठिकाणी उपाशी आहेत. आता संध्याकाळी या ठिकाणी ही भूक भागवण्याचं काम या ठिकाणी लासलगावकरांनी केलंय आणि खऱ्या अर्थानं एक समाधानाचं वातावरण या ठिकाणी निश्चितपणे आहे. आमच्या ताई देखील या ठिकाणी चपाती भाकरीचा आनंद घेत आहेत, भाजी भाकरीचा आनंद घेत आहेत या सगळ्या महिला भगिनी. दादा, किती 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 आल्या भाकरी?
आम्ही 4 गाड्यांचं नियोजन करून भाकरी प्रत्येक घराघरातून आमच्या मतदारसंघातून आपला मराठा बांधव हा उपाशी नको राहिला, पाटलाच्या आरक्षणाला बळ कसं देता येईल यासाठी आम्ही या भावनेतून एक भाकर समाजासाठी या संकल्पनेतून समाज बांधवासाठी मोठ्या प्रमाणात भाकरी या ठिकाणी घेऊन आलो आहे.
काय सांगाल ताई? ताई, भाकरी आलेल्या लासलगाववरून, काय भावना आहेत?
आणि खूप उत्कृष्ट, म्हणजे खूप छान आहे.
ताई, काय सांगाल? या ठिकाणी आज लासलगावहून शेवटी भाकरी आलेल्या आहेत.
आम्ही जोपर्यंत आरक्षण भेटणार नाही तोपर्यंत आम्ही मुंबई सोडणारच नाही.
ताई, काय भावना आहेत? दोन दोन एका एका वाक्यात सांगा. काय सांगाल ताई? स्वातीताई, काय सांगाल? थोडा फॅन बंद करावा एक मिनिटासाठी, थोडस बाजूला दादा. हा स्वातीताई,
बाजू ठेवली त्या ते मी पाय पडून.
ताई ताई थोडं मोठ्याने सांगा प्रतिक्रिया. ताई ताई, एक भाकरी त्याच्यावर ठेचा वगैरे. नाही नाही, एकच. काय सांगाल दादा? भाकरी आलेल्या आहेत, मोठ्याने सांगा. तर नक्कीच थोडस बाजूला. काय तुम्हाला काय पाहिजे का इथलं? चला, थोडस काय पाहिजे का इथलं? हा द्या ना. तर या ठिकाणी भावानो आपण बघतोय भाकरी आलेल्या आहेत आणि या ठिकाणी सगळ्या आमच्या, आम्ही घेतो ना, घेतो ना, इथे इथे घेतो, घेतो मी इथे इथे घेतो, इथे घेतो. तर या ठिकाणी आपण बघतोय की सगळ्या आमच्या महिला भगिनी आहेत.
माऊली दादा, माऊली दादा काय सांगाल? तर या ठिकाणी लासलगाववरून नाशिक जिल्ह्यातून भाकरी आल्यात. कमाल आहे सगळ्या आपल्या मराठा मावळ्यांची, ज्यांनी लासलगाव येथून ह्या सगळ्या भाकरी या ठिकाणी पाठवलेल्या आहेत. आणि सगळे बांधव या ठिकाणी, या सगळ्या आमच्या ज्या माता भगिनी आहेत या ठिकाणी भाकरीचा आनंद घेत आहेत. हा हा ओके ताई, एक मिनिट. तर भावांनो या ठिकाणी बघू शकतोय आपण, हे बघा, हे बघा, माझ्यासाठी पण भाकरी, पण एवढी नाही खाणार मी ताई, एवढी चपाती नको. हे आहे का आपलं, काय म्हणायचं त्याला, लोणचं आहे का?
हो, दिले ना, दिले.
दिले ना, ओके, धन्यवाद, धन्यवाद, thank you thank you thank you thank you. बघू शकतो आपण भावांनो, भाकरी आलेल्या आहेत आणि गावाकडचं चटणी भाकरी आलेल्या आहेत. लासलगाव, नाशिक जिल्ह्यातल्या लासलगावमधून सगळं आलंय. अगोदर आनंद घेतो जेवणाचा. Wow, best best best. दादा नक्कीच मुंबईमध्ये आझाद मैदानावरती गावाकडच्या भाकरी आल्यात लासलगावकरांनी. मनोज दादांचा शब्द पाळला बर का लासलगावकर. वाव ताई, थोडं बेसन द्या, बेसन.
नाही, खिचडी आहे.
नको खिचडी, नको खिचडी, नको नको, थोडा वेळ लावून द्या. नको खिचडी नको आता, नंतर देतो, नंतर देतो, नंतर देतो. बढिया जेवण आलंय, बढिया आहे. ताई काय सांगा, काय प्रतिक्रिया आहे?
खूप छान जेवण आहे.
जेवण दाखवा,
डाळ खिचडी आहे, परत बाजरीची भाकरी आहे,
दाखवा दाखवा.
लोणचं आहे.
ताई,
ठेचा, शेंगदाण्याची चटणी
1800 बांधव बघतात, 1800, 1800 बांधव.
आणि खूप छान जेवण आहे. दिवसभर जेवलो नव्हतो, पण आता खरंच जेवायला, पण आता जेवताना मला मनोज भाऊंची आठवण यायली की आम्ही तुटून पडलोय की एक दिवस सकाळपासून जेवलं नाही तर तुटून पडलोय, पण मनोज भाऊ उपाशी आहेत तर घास पण गिळत नाहीये, पण आम्ही त्यांच्या एवढं उपाशी राहू शकत नाहीयेत, कारण का सगळ्यात लढण्याचं बळ असायला पाहिजे.
खरंच खरंच थकलो होतो सगळे.
आणि आम्हाला खूप मोठा लढा उभा केलेला आहे, तो जिंकायचा आहे. सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय.
तर नक्कीच या ठिकाणी सगळ्या महिला भगिनी
पोरांना बाहेर पाठवा, मला जेवू द्या.
ठेवा, मध्ये ठेवा, मध्ये ठेवा. ज्यांना ज्याला बोलायचं ते बोला.
जरा असं करा, एक थोडा जरा. जय जिजाऊ, जय शिवराय. लासलगाव मधील महिलांनी, ओ ताई थांबा.
अरे धपाटा आलेलं आहे बर का.
लासलगाव मधील महिलांनी आता जेवणासाठी आम्हाला चपाती, भाजी आणि धपाटे दिलेले आहेत. खरंच खूप खूप उशीर पण झाला होता. सगळ्या महिला भगिनी या ठिकाणी जेवत आहेत. धन्यवाद लासलगावकर.
आणि विशेष म्हणजे माहिती आहे का, ठेचा आणि भाकरी दिलेली आहे. एवढा एवढा सुंदर आहे ठेच्याची. आम्ही गरजवंतांचा लढा लढत आहोत आणि आम्हाला म्हणजे जेवण सुद्धा खूप उत्कृष्ट दिले त्यांनी. आणि खरंच या महिलांचं माहिती आहे का, धन्यवाद मनापासून.
हे धरा. कालपासून महिला उपाशी आहेत, कालपासून.
खूप छान जेवण आहे. ठेचा आणि भाकर. या ठेचा आणि भाकरी खायला मुंबईमध्ये फक्त मोठ्या मोठ्या बिल्डिंग बी आहेत. आतापर्यंत ठेचा भाकरी कधी भेटलं नसतील.
अरे जेवायला भेटलं नाही ठेचा भाकरी तर काय. किती चमचमीत असं छानपैकी लोणचं पण दिलंय. आम्हाला खूप दिवस झालं बाजरीची भाकरी खाऊन संक्रांतीची आठवण आल्यासारखी झाली, पण आज एवढं मन तृप्त झालं. या मुंबईत काही सुद्धा नाही, फक्त आपल्याला आरक्षण न्यायचं इथून, बाकी काही नको इथलं. जेवण मात्र गावाकडलंच पाहिजे आणि आज आम्ही ते भरभरून जेवलो. लासलगावकरांच्या सगळ्या महिलांना आमच्या सगळ्यातर्फे खूप खूप धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
मुंबईमध्ये या सरकारने मुंबईमध्ये सरकारने कोणतीच व्यवस्था केली नाही, पाण्याची व्यवस्था केली नाही, जेवणाची व्यवस्था केली नाही. त्यासोबत आज सकाळपासून पाऊस आहे आणि कुठलीही दुकानं चालू नाहीत. आम्हाला छत्री सुद्धा घेता आलं नाही. पूर्णपणे दुकानं बंद आहेत. अक्षरशः इथं बसलेल्या प्रत्येक महिला आणि कितीतरी पुरुष उपाशी आहेत. आज जर लासलगावमधून जर जेवण आलं नसतं तर आज सगळे हे सगळे उपाशी राहिले असते. त्यामुळं खरंच मुंबईकरांपेक्षा गाववाले लोक खूप छान राहतात. पण मुंबईकरांनो, आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय सोडणार नाही.
जय जिजाऊ, जय शिवराय बांधवांनो. तर मला सगळ्यांना एकच तळतळीनं सांगायचंय.
मला मुंबईकरांना हे सांगायचंय,
भाकर घ्या बरं, भाकर.
मुंबईकरांना हे सांगायचंय, तुम्ही आम्हाला जेवायला नाही जरी दिला तरी भाजीपाला आम्ही तुम्हाला देऊ, तुम्हाला आम्ही उपाशी ठेवणार नाही.
तर बांधवांनो, मला आणखीन एक सांगायचंय की दादा तळमळीने प्रत्येकाला सांगतात की कुठेही काय दंगल करू नका, तर त्याच्या ते तसं करू नका आणि प्रत्येकाने मुंबईकडे या. हा लक्ष्मीचा सण असून देखील आम्ही त्याचा विचार न करता सगळे जर इकडे मुंबईला आलो आपल्या दादांना साथ देण्यासाठी एक माता बहिणी म्हणून, तसं तुमची पण जिम्मेदारी आहे.
आरक्षण घेतल्याशिवाय हालत नाही म्हणून.
ताई, त्याचा ठेसा आहे का हो? त्या पेन पन्नीत.
प्रत्येकाची जिम्मेदारी आहे बांधवांनो. तर प्रत्येकाने आपल्या दादाच्या काळजीपोटी आणि आपल्या दादाच्या संरक्षणासाठी प्रत्येकाने मुंबईला यायचंय. वारा असो, पाऊस असो, गारा असो, कशालाही न दुमनता प्रत्येकाने मुंबईला यायचं आणि आपल्या हक्काचं आरक्षण घ्यायचंय. कारण की एका एका टक्क्याहून जर आपला मुलगा गेला ना तर त्यांना फाशी घ्यावी लागते. याचा विचार प्रत्येकाने करावा. ह्या फडणवीसला ना आपला मराठा समाज जात पूर्ण संपवून टाकायचे, याचा विचार प्रत्येकाने करावा. आता नाही तर पुन्हा कधीच नाही.
उद्या महालक्ष्मीचा सण आहे आणि आज आम्ही कुठं आहोत? मुंबईकडे. आणि महालक्ष्मीपेक्षा महालक्ष्मी ह्या प्रत्येक वर्षी येतील, पण आम्हाला महालक्ष्मीपेक्षा दादांची साथ द्यायची असं चांगलं वाटलं. छानपैकी असं जेवण त्यांनी दिलेलं आहे. किती सुंदर पॅकिंग अशी करून पाठवलेली आहे, एकदम छान. हे बघा, म्हणजे मराठा समाज आपला आपल्या गावाकडे तर आहे आहे, पण मुंबईतलाही मराठा समाज लासलगावच्या बांधवांनी भगिनींनी हे पाठवलेलं आहे. काय म्हणले?
मला आणखीन एक सांगायचंय, आता ही मिळाले आम्हाला जेवण, आम्ही जेवण करतोय. जरी नाही जरी जेवण मिळाले तर आम्ही उपाशी पोटी का होईना पण राहून आरक्षण घेतल्याशिवाय माघार नाही. कारण की आपल्या छत्रपती शिवरायांच्या मावळ्याने देखील फक्त पाण्यावर लढाया लढलेल्या आहेत, हे सरकारनं विसरू नये. ह्या अशा माता मावल्या खणकर आहेत ना, एक महिना नव्हा किती जरी दिवस उपाशी राहिले तर काही हरकत नाही, आम्ही पाण्यावर दिवस काढू, पण आमच्या लेकरांच्या हक्कासाठी आम्ही इथंच थांबणार. कारण की गोपनारी हिरकणी गडा गेली, दूध घालाया परत जणी निघाली. तशी एका मुलाच्या आईच्या अंगात किती हिंमत असते ही हिरकणीचं तुम्ही बघितलं असेल, तशाच आम्ही सगळ्या हिरकणी आहोत आणि आरक्षण घेतल्याशिवाय आता माघार नाही. त्याच्यामुळे ह्या सरकारनं डोळ्यावरची पट्टी काढावी आणि आमच्या हक्काचं आरक्षण आम्हाला द्यावं. आमच्या दादाचा अंत बघू नये. 2 मिनिट. खरंच माहितीये का, लासलगावकर खरंच ग्रेट आहे. कारण ज्या मुंबईमध्ये आम्ही आमच्या हक्काचं आरक्षण मागायला आलो तिथे सरकारने सगळं बंद ठेवलेलं आहे. चहाच्या स्टॉल पासून पाणी असो, जेवायचं असं काही सगळं सगळं बंद केलेलं आहे. पण लासलगावकरांनी मुंबईची लाज राखली आणि लासलगावकरांनी मुंबईची लाज राखली आणि आम्हाला म्हणजे पोटभर जेवायला पाठवून दिले त्यांनी. खरंच एवढं उशिरा, आज 11चा टाइम झाला तरी सुद्धा भरपूर आणि एवढे प्रकार आहेत त्याच्यामध्ये, फक्त भाकरी पोळीच नाही, धपाटे सुद्धा पाठवले त्यांनी. आणि जे गावखेड्यावर माझ्या भगिनी राहिल्या किंवा बंधू राहिले त्यांना सांगायचं आपल्याला की माहिती का, आरक्षण घ्यायसाठी तुम्ही या, कारण लक्ष्मी जशा महत्वाच्या आहेत, आरक्षण सुद्धा ही एक आपली लक्ष्मीच आहे माहितीये का, आणि पिढ्यानपिढ्या टिकणारी लक्ष्मी आहे.
ताई ते हे दाखवा बरं, ती पन्नी, ती पन्नी, ती पन्नी, पन्नी पोळी द्यायची का?
किती बांधव बघतायत?
खूप खूप धन्यवाद लासलगावकरांचं. आज आम्हाला लक्ष्मीच्या सणापेक्षा महत्वाचं आमचं आरक्षण आहे आणि खरं तर दादा तिथे कसं उपोषण करतात माहिती नाही, आम्ही तेवढं उपोषण उपाशी राहून करू शकत नाहीत. खरंच तुटून पडलो आहोत आम्ही. खूप खूप धन्यवाद लासलगावकरांचे. आणि मुंबईकरांना मला एकच वॉर्निंग द्यायची आहे, बघूया सरकारचं ऐकून तुम्ही किती दिवस बंद ठेवताय दुकानं. तर अरे उद्या तुम्ही दुकानं खोलून बसणार, पण आम्ही जाणार नाही इथून, आरक्षण घेऊनच जाणार. बघूया मुंबईकरांना तुम्ही किती दिवस दुकानं खोलणार नाही या सरकारचं ऐकून. चॅलेंज आहे तुम्हाला टरबुजाचं.
वा वा, फक्त जरा वारे बोलल्या ताई.
अहो जाऊ द्या, नाव थोडी घेतलंय मी त्याचं, नाव थोडी घेतलंय मी त्याचं.
जय जिजाऊ, जय शिवराय.
बघूया ना त्याचं ऐकून किती दिवस बंद करते.
जेवण तर लोणचं, शेंगदाण्याची चटणी, जवसाची
झालं माझं,
काय नाव घ्यायला घ्यायचं त्याचं?
चटणी आणि वेगळ्या वेगळ्या प्रकारचे 3 ते 4 ठेसा,
आपल्याला दादाला त्रास झाले हो काय?
त्याचं नाव थोडी घेतलंय मी.
लोणचे 3-4 प्रकारचे, डाळ खिचडी, बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी आणि मस्त छान गव्हाच्या चपात्या.
बघू ना किती दिवस बंद ठेवतात दुकान.
ते जेवण इतकं म्हणजे आम्ही दिवसभर उपाशी असल्यामुळे तर इतकं खरंच आनंदात आम्ही खातोय. थोडंसं दुःख पण होतंय मनोज भाऊ तिकडे उपाशी आहेत म्हणून, पण आम्ही सकाळपासून उपाशी होतो तर एकदम तुटून पडलोय.
द्यायचं तुम्हाला काय?
आणि आज आम्हाला आता कळालं की आम्हाला जेवण मुंबईकरांनी जरी नाही दिलं, हॉटेल बंद जरी ठेवली तरी आम्हाला जेवण माझ्या गावखेड्यातून 18 पगड जातीतून आम्हाला जेवण दिलं जातंय. तर हा विश्वास मात्र माणुसकीचा आम्हाला आणखीन जागृत केल्याशिवाय राहत नाही. कारण का खेड्यातली माया प्रेम कसं असतं, मुंबईमध्ये येऊन सुद्धा आम्हाला ते आमचं माया प्रेम मिळतंय. आणि ह्या वेगळ्या वेगळ्या नमुन्याच्या भाकरी चपाती, त्याच्यातून एक मायेचा स्वाद मिळतोय, ते चटणीतून ठेशातून.
काय कोणत्या या हळूच्या
खरंच खूप सुंदर जेवण दिलेलं आहे त्यांच्या गावखेड्यातल्या माता भगिनींचे.
हे बॅग का हे हे का या ना थोडस या.
आणि ते धपाटं तर असं दिलंय छान पॅकिंग करून, त्याच्याबरोबर लोणचं आणि पाण्याच्या बाटल्या पण कुठून येत आहेत माहित नाही.
हा या या
आज सगळ्यांना लक्षात आलं की मुंबईमध्ये हॉटेल बंद केलेले आहे, तर आता टेम्पोच्या टेम्पो भरून जेवणाची येत आहेत, बाहेरून आले,
बोलेन बोल ताई.
मुंबईच्या बाहेरून आपल्याला जेवण येतंय. तर आज आम्ही थोडस अर्धा एक तास लागला आम्हाला येईल येईल म्हणून, कारण का गर्दीतून येणार होतं ना जेवण, कारण का टेम्पो बाहेर उभे केलेले होते आणि टेम्पो बाहेर उभे केलेले असताना सुद्धा काही मावळे गेले, त्यांनी सगळ्या भगिनी उपाशी आहेत म्हणून त्यांनी पटपट पटपट सगळं मोठ्या थैल्या भरून आणल्या. आणि जेवण आम्हाला आणल्या आणल्या तर काय घ्यायचं आणि काय खायचं हे सुद्धा कळत नव्हतं. एवढं म्हणजे खरंच उपाशी राहणं इतकं सोपं नाहीये. मनोज भाऊ कसे उपाशी राहतात त्यांची एक खरंच आम्हाला खूप अंतकरणातून तळमळ वाटते. आमचं उपोषण खरंच फडणवीस साहेब ह्या सगळ्या लाडक्या बहिणी बसलेल्या तुम्हाला सांगतायत की आमच्या मनोज भाऊला सुद्धा उपाशी राहायची वेळ आणू नका. त्यांची उपोषणं खूप झालेली आहेत, त्यांच्या शरीराचा खिळखिळा झालेला आहे. आता तुम्ही जसे सगळ्यांना पाहिजेत तसे आम्हालाही मनोज भाऊ पाहिजेत, कारण का आज मुख्यमंत्री पद एक संविधानिक पद तुमच्याकडे आलेलं आहे, तर तुम्ही त्या पदाचा आम्हाला गैरवापर करू नका. म्हणजे आमच्यासाठी आमच्या मराठ्याला एवढे द्वेष पण करू नका, कारण का आमचे मराठा खूप गरीब आहेत. अक्षरशः आम्ही कुणबीतून मागतोय ना, तर सगळ्यांच्या ह्याच्यावर कुणबी निघालेल्या नोंद आहेत, म्हणून तर आम्ही इथं ठसून बसलोय.
हे घ्या स्वातीताई, स्वातीताई,
पण आता असं ठरवलंय की आम्ही काही ह्या महिला थोड्या झालोय, उद्या थोड्या, परवा थोड्या असं येणार आहेत ना,
स्वातीताई, हे घ्या, द्या हो त्यांना.
ताई भाकर तिथे ठेवा, भाकरी भाकर ठेवा.
तर आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही जाणार नाहीये.
ताई द्या तिकडं.
कारण का लढू जिंकू, लढेंगे जितेंगे हम सब जरांगे.
ओके ताई इकडे द्या, इकडे इकडे एक मिनिट. तर भावांनो बघितलं का आमचं जेवण आता होत आलंय आणि आमच्या सगळ्या ह्या महिला रणरागिणी जरांगे पाटलांच्या ह्या रणरागिणी कुठल्याही क्षणी या मैदानात उतरू शकतात. ही महिला ब्रिगेड आहे, कुठल्याही क्षणी सरकारला सळो की पळो करून सोडू शकतं सरकारने जर जास्त छळ केला तर. वडीगोद्रीची आंदोलन आणि आंतरवली सराटीचे आंदोलन कदाचित ह्याच त्या रणरागिणी आहेत. जरांगे पाटलाचं कवच कुंडल म्हणून या सगळ्या ओळखल्या जातात. आणि आणखी आणि लाडक्या बहिणी त्या सगळ्या.
आम्ही मुख्यमंत्र्याच्या लाडक्या बहिणी नाही, जरांगे दादा पाटलांच्या लाडक्या बहिणी आहोत.
लाईव्ह चालू आहे माऊली दादा, लाईव्ह चालू आहे. कसले? हा संपले की. बांधवानो, आमच्यामध्ये एवढी ताकद आहे की उद्यापासून बघत राहा किती भाकरी येतात. पुणे असेल, नाशिक असेल, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, परभणी, हिंगोली, जिथून जिथून ट्रेन येते आम्ही मुंबईला सुद्धा भाकरी पुरू शकतो. आहे की नाही एवढी ताकद आपल्यात? करणारच आहेत, करणार हे सगळ्या.
इथं वडापाव बंद केला, चहाचे स्टॉल बंद केले, पण आपल्याच मराठात एवढी शक्ती आहे तिकडून पण ते भाकरी करू शकतो.
ताई काय सांगाल, आज भाकरी आहेत, उद्या आता मेसेज गेलाय महाराष्ट्रात, उद्यापासून या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्र आपल्या पाठीची ताकदीने उभा राहणार आहे.
अरे नाही मुंबई मागे राहिली तरी माझ्या खेडोपाड्यातले लोक माझ्या मागे उभे राहते. कारण विचार करा, जर शेतकऱ्यांनी भाजीपाला आणि दूध जर या मुंबईला नाही पाठवलं तर ह्यांना पहाटचा चहा मिळणार नाही. तर आम्ही एवढ्या मोठ्या दिलवाले की आम्ही गावाकडून भाजीपाला पण मंडईला पाठवतो, दूध पण पाठवतो या मुंबईकरांसाठी. पण ह्या मुंबईकरांनी आम्हाला इथे एक भाकरीचा पण घास दिला नाही, जेणेकरून खेड्यापाड्यातून भाकरी आल्या. आणि विचार करा, हा दिलदार मराठा खेड्यातच आहे, कुणबी आहे, हा सिद्ध आहे.
ताई काय सांगाल, काय सांगाल ताई?
मला एक सांगायचं, अण्णाजी पंताला 4-8 दिवस झालं दुकान बंद ठेवलं तर काही फरक पडणार नाही. आज पिढ्यानं पिढ्या या समाजानं पूर्ण जेवण पोचले.
आज मार्केट बंद होतं पूर्ण या परिसरात.
बंद असलं तरी पण मराठा समाज का उपाशी राहत नाही आणि मराठा समाजाचा इतिहास आहे, पिढ्यानं पिढ्या उपाशी असून सुद्धा तो लढलेला आहे.
चेंबूरपासून वाहनं बंद केले, चेंबूरपासून वाहनं बंद केले, वाशीपासून वाहनं बंद केले, पाणी बंद केले. नव्हे, आता जो हे डबे होते ना, या डब्याचा ट्रक सुद्धा तिथं अडवून ठेवला होता.
अरे बापरे!
म्हणजे
काय सांगाल, काय म्हणालात, काय म्हणालात, काय?
आता तुम्ही बघितलं असेल, डीजी रॉक ट्रक जो आहे त्याचा व्हिडिओ काढलेला आहे. म्हणजे ग्रामीण भागातून आम्हाला इथं आंदोलनात बसलेल्या या ठिकाणी डबे येत आहेत,
भाकरी कोणाला घ्यायची का?
डबे येत आहेत. तर ट्रक सुद्धा या ठिकाणी अडवला. म्हणजे हे सरकार चहू बाजूनं या आंदोलकाची कोंडी करत आहे. परंतु लक्षात घ्या, आमचा निर्धार पक्का आहे. आता माघार नाही. जोपर्यंत आरक्षण घेत नाही तोपर्यंत आम्ही हलत नाही. अरे तुम्ही किती अडवणूक करा, तुम्हाला वाटेल ते करा, परंतु आमचे मनोजदादा जरांगे पाटील जो आदेश देतील तोपर्यंत आम्ही हे आझाद मैदान सोडणार नाही.
काय सांगत आहे ते?
ही जी बाजरीची भाकरी उरलेलं आहे, आम्ही हे ठेचा आणि भाकरी सकाळी सकाळी नाश्ता होतो यांचा, कारण का आम्ही हे वाया घालवणार नाही, कारण का खूप कष्टानं कमवलेलं आहे शेतकऱ्यांना, खूप काबड कष्ट करून कमवलेलं आहे. त्यामुळे ही भाकरी सुद्धा आम्ही आता सकाळी शिळी खाणार पण खाणार.
तर नक्कीच मित्रांनो, ह्या ज्या शिल्लक राहिलेल्या भाकरी दिसत आहेत, चटणी आहे, भाकरी आहेत, तर सकाळी नाश्त्याला आम्ही या ठिकाणी खाणार आहोत.
सापडले जॅकेट त्यांना द्या म्हणजे.
नक्कीच या ठिकाणी आपण बघतोय या सगळ्या <coughs> या ज्या आहेत त्या सगळ्या मनोजदादा जरांगे पाटलांच्या लाडक्या बहिणी आहेत आणि लाडक्या बहिणींचं आता पोट भरलेलं आहे. त्याच्यामुळं उद्या या सरकारचं जर शिष्टमंडळ जर लवकर नाही आलं तर या कुठल्याही क्षणी आक्रमक होऊ शकतात. पण दादांचा संदेश आहे, सगळ्यांनी शांततेत घ्यायचंय. म्हणून मुंबईमध्ये आलेल्या सर्व बांधवांना माझी विनंती आहे, शांतता हा शब्द आपल्यासाठी अत्यंत महत्वाचा आहे. सर्वांनी अत्यंत शांततेत हे आंदोलन यशस्वी करायचंय. या ठिकाणी जर आपल्याला योगदान देता नाही आलं तर देऊ नका, पण या शांततेचा कुणी भंग करू नका, एवढं या निमित्ताने या लाईव्हच्या माध्यमातून या ठिकाणी सांगतो.
आणि बांधवांनो, तुमच्या सगळ्यांच्या कॉमेंट्स येत आहेत. सगळ्यांच्या कॉमेंट्स मनापासून या ठिकाणी स्वीकार करतो. शेअर करा, फॉलो करा आणि संपूर्ण महाराष्ट्रात जाऊ द्या की कशा पद्धतीने लासलगावकरांनी भाकरी आणल्या. आणि लासलगावकरांसाठी एक कॉमेंट नक्की लिहा, लासलगावकरांचे आभार व्यक्त करा. आणि हा व्हिडिओ लासलगाव, ज्या लासलगाव मधल्या माता भगिनींनी या भाकरी पाठवल्या त्या प्रत्येक मायमाऊलीपर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे. त्याच्यासाठी हा व्हिडिओ नाशिक जिल्ह्यातल्या सर्व मित्रांना टॅग करा. जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद.